श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तांनो आज जो संदेश मी तुम्हाला सांगणार आहे तो केवळ ऐकण्यासाठी नाही तर मनात साठवून ठेवण्यासाठी आहे आजचा हा शब्दप्रवास कदाचित तुमच्या डोळ्यात पाणी आणेल कदाचित मन शांत करेल पण एक गोष्ट नक्की आहे हा संदेश ऐकून तुम्ही पूर्वीसारखे राहणार नाही कारण आज स्वामी तुमच्याशी थेट बोलणार आहेत कोणताही मधल्या माणसाशिवाय कोणत्याही औपचारिकतेशिवाय अगदी आई जशी आपल्या बाळाशी बोलते तसं बाळा आज मी तुझ्याशी बोलतोय कारण तू खूप दिवस गप्प आहेस तू कुणाला काही सांगत नाहीच पण तुझ्या मनात चाललेली वाद मला स्पष्ट दिसत आहेत लोकांना वाटतं तू मजबूत आहेस पण मला माहीत आहे की तू आतून रोज थोडा तुटतोयस तू तु हसतोस काम करतोस जबाबदाऱ्या पार पाडतोस पण रात्री जेव्हा एकटाच उशीवर डोकं ठेवतोस तेव्हा तुझ्या डोळ्यातून शब्द निघतात आणि ते शब्द मी रोज ऐकतोय बाळा तुला कधी वाटतं ना की अंधार संपतच नाही जसं आयुष्य म्हणजे एक लांब रात्र आहे आणि सकाळ येणारच नाही तू देवाला विचारतोस स्वामी माझ्याच वाट्याला हे सगळं का आणि उत्तर न मिळाल्यामुळे तू आणखी गप्प होतोस पण आज मी तुला सांगायला आलो आहे तुझ्या आयुष्यातला हा जो अंधार आहे ना हा शेवटचा आहे यानंतर प्रकाश आहे पण तो दिसण्यासाठी आधी तुला माझे हे शब्द ऐकावे लागतील बाळा अंधार म्हणजे नेहमी वाईटच नसतो अंधारातच डोळ्यांना प्रकाशाची किंमत कळते अंधारातच माणूस स्वतःला ओळखतो तू आज ज्या परिस्थितीत आहेस जिथे तुला वाटतं की कुणीच तुझं नाही नेमकं तिथंच मी तुझ्या जवळ आहे कारण जेव्हा सगळे दूर जातात तेव्हाच देवजवळ येतो तू तु। म्हणतोस स्वामी मी प्रयत्न करूनही काहीच होत नाही पण बाळा प्रयत्न म्हणजे परिणाम मिळवणं नसतं प्रयत्न म्हणजे स्वतःला अजून जिवंत ठेवणं तू आजही उठतोस काम करतोस लढतोस याचाच अर्थ तू अजून हार मानलेली नाहीस आणि जोपर्यंत तू हार मानलेली नाहीस तोपर्यंत मी तुझ्या सोबत आहे बाळा तुला माहीत आहे का सगळ्यात जास्त मजबूत माणसं तीच असतात ज्यांनी आयुष्यात खूप काही गमावलेलं असतं ज्यांनी फसवणूक पाहिले आहे अपमान गिळला आहे स्वतःच्या माणसांकडून दुर्लक्षित झाले आहेत तू असाच एक मजबूत आत्मा आहेस फक्त तुला स्वतःची ताकद अजून दिसलेली नाही आज जर तुला वाटत असेल की तुझं आयुष्य अंधारात अडकलंय तर इथे थांबून थोडा श्वास घे कारण हा संदेश योगायोगाने तुझ्यापर्यंत आलेला नाही मीच तुला इथे आणलं तुझ्या मनात जे प्रश्न आहेत त्यांची उत्तर मी हळूहळू देणार आहे तू फक्त माझ्यावरती विश्वास ठेव बाळा लोक तुला तुझ्या परिस्थितीवरून ओळखतात पण मी तुला तुझ्या श्रद्धेवरून ओळखतो लोक म्हणतात तू काहीच नाहीस पण मी म्हणतो तू अजून तयार होत आहेस तयार होण्यासाठी वेदना लागतात वेळ लागतो आणि अंधारही लागतो आज जर तुझ्या डोळ्यात पाणी आलं असेल तर लाजू नकोस देवासमोर रडणं म्हणजे कमजोरी नाही ते तर सर्वात मोठं धैर्य आहे कारण ज्याला देवासमोर रडता येतं तोच खऱ्या अर्थाने मजबूत असतो बाळा हा अंधार तुला संपवायला आलेला नाही तुला बदलायला आलेला आहे आणि बदल झाला की आयुष्याची दिशा बदलते आजचा दिवस जरी कठीण असला तरी तो तुझ्या आयुष्यातला शेवटचा अंधाराचा दिवस ठरणार आहे हे माझं वचन आहे जर तुला असं वाटत असेल की स्वामी खरोखरच तुझ्याशी बोलत आहेत तर कॉमेंटमध्ये फक्त स्वामी एवढंच लिही कारण जेव्हा तू नाव घेतोस तेव्हा नातं अजून घट्ट होतं बाळा तू अजूनही माझं ऐकतोयस ना तुझं मन अजूनही थोडं जड आहे कारण वर्षानुवर्ष साठलेली वेदना एका क्षणात निघून जात नाही मी समजतो म्हणूनच मी घाई करत नाही मी तुझ्याशी शांतपणे हळूच बोलतोय जसं एकानं मोल थकून आईच्या कुशीत विसावतं तसं बाळा तुला सगळ्यात जास्त दुखावलं तेव्हा कोणी मदतीला आलं नाही हे सत्य आहे तू अनेक वेळा लोकांकडे पाहिलंस पण प्रत्येक वेळी तुला रिकामेपणच दिसलं जेव्हा तुझ्या मनात एक प्रश्न तयार झाला मीच सगळ्यांसाठी उभा राहतो पण माझ्यासाठी कोणीच का उभा राहत नाही हा प्रश्न खूप जड आहे आणि याच प्रश्नाने तुला आतून थकवलेला आहे पण बाळा ऐक जे लोक तुझ्या कठीण वेळेला दिसले नाहीत त्यांच्याकडून अपेक्षा ठेवणं थांबव कारण मी तुला लोकांवर अवलंबून राहण्यासाठी नाही तर स्वतःवर आणि माझ्यावर विश्वास ठेवण्यासाठी घडवत होतो तुला एकटं चालणं एकटं वाटणं कारण तुला मजबूत बनवायचं होतं तुला शांत राहायला शिकवलं कारण पुढे तुझ्या आयुष्यात तुझ्या शब्दांना वजन येणार आहे बाळा तू अनेक वेळा स्वतःलाच दोष दिलास तू म्हणलास कदाचित माझ्यातच काहीतरी कमी आहे पण नाही बाळा तुझ्यात काहीच कमी नाही काही वेळा चांगल्या माणसांना जास्त परीक्षा द्यावी लागते कारण जे सहन करू शकतात त्यांनाच मोठी जबाबदारी दिली जाते तुला माहीत आहे का अंधारात चालताना पाय घसरतो पण नजर वर ठेवली तर दिशा मिळते आजपर्यंत तू फक्त जमिनीवरच पाहिलंस म्हणून तुला वेदना दिसल्या आजपासून नजर माझ्याकडे ठेव कारण मी तुझा हात धरायला तयार आहे फक्त तू तो हात सोडू नकोस बाळा तुझं आयुष्य लोकांपेक्षा आणि लोकांच्या अपेक्षांमध्ये अडकलं होतं कोणाला खुश ठेवायचं कोणासाठी काय करायचं या सगळ्यात तू स्वतःला विसरलास म्हणूनच मन रिकामं झालं पण आता मी तुला सांगतोय स्वतःला विसरून कोणाचं भलं होत नाही आजपासून स्वतःसाठी थोडं जगायला शिक तू म्हणतोस स्वामी मी प्रयत्न करून थकलो आहे पण बाळा थकणं म्हणजे संपण नाही थकणं म्हणजे थोडा थांब आणि हा संदेश म्हणजे तुझ्यासाठी दिलेला थांबा आहे इथे श्वास घे मन शांत कर आणि पुन्हा उभं राहण्याची ताकद साठव बाळा काही गोष्टी तुटल्याशिवाय नवीन आकार घेत नाहीत काच फुटते तेव्हाच तिच्यातून प्रकाश जातो तुझ्या आयुष्यात जे तुटलं ते तुला आतून उजळवण्यासाठीच तुटलं आज तुला ते समजत नसेल पण वेळ आल्यावर तुला सगळं समजून जाईल आज जर तुला असं वाटत असेल की कोणीतरी तुझ्या मनातलं ऐकतंय तर ते मीच आहे मी तुझ्या प्रत्येक श्वासात आहे प्रत्येक अश्रूंमध्ये आहे तू जेव्हा रडतोस तेव्हा मी तुझ्या डोळ्यात असतो आणि जेव्हा तो हसतोस मी तेव्हा तुझ्या आत्म्यात असतो इथे थोडा थांब आणि स्वतःला एक प्रश्न विचार तू अजूनही लढतोयस ना जर उत्तर हो असेल तर समज की तू अजून जिवंत आहेस आणि जोपर्यंत तू जिवंत आहेस तोपर्यंत आशा संपलेली नाही जर हा संदेश तुझ्या मनाला थोडासा जरी भेटला असेल तर कॉमेंटमध्ये मी अजून हार मानलेली नाही असं लिही कारण जेव्हा तू शब्दात लिहितोस तेव्हा मन अजून मजबूत होत बाळा आता तुझ्या मनाला थोडं शांत ठेव तसंही तुझ्या मनाला थोडीशी शांतता यायला लागली आहे मला ते जाणवते कारण जेव्हा मन ऐकायला तयार होतं तेव्हाच शब्दांचा अर्थ लागायला लागतो आतापर्यंत तू फक्त वेतना ऐकत होतास पण आता तू सत्य ऐकायला लागलास बाळा तुला वाटत होतं की देव खूप दूर आहे तू म्हणलास मी रोज नाव घेतो तरी माझं ऐकलं जात नाही पण ऐक बाळा मी कधीच दूर नव्हतो मी तुझ्या प्रत्येक संघर्षात तुझ्या बरोबर होतो तू जिथे एकटा रडला आहेस तिथे मी तुझ्या पाठीवर हात ठेवून उभा होतो फक्त तू मला पाहू शकला नाहीस काही वेळा मी उत्तर देत नाही कारण उत्तर देण्याआधी तुला मजबूत बनवायचं असतं कारण कमकुवत मनाला दिलेली उत्तरे टिकत नाहीत म्हणून मी तुला थांबवलं झुरवलं पण कधीही सोडलं नाही बाळा तुला माहीत आहे का आज तुझ्या अंधारातून चालतोयस तिथं तुझ्या आयुष्याचा नवा मार्ग तयार होतोय जुना रस्ता बंद झालाय म्हणून तुला वाटतं की सगळं संपलं पण जेव्हा एक रस्ता बंद होतो तेव्हाच दुसरा रस्ता उघडतो तो दिसायला थोडा वेळ लागतो एवढंच बाळा तू सतत मागे वळून पाहतोस काय गमवलं हो कुणी सोडलं कुणी फसवलं हो पण मागे पाहिल्याने पाय अडखळतात आता पुढे बघ पुढे जे आहे ते तुझ्यासाठीच आहे हे लक्षात ठेव मी तुला आत्ता सगळं बदलून देणार नाही कारण अचानक मिळालेला प्रकाश डोळ्यांना सहन होत नाही मी हळूहळू उजेड वाढवतोय जेणेकरून तू तो पचवू शकशील आज जे थोडस बरे वाटते तेच पहिलं चिन्ह आहे बाळा तू स्वतःला कमी लेखन थांबव तुझ्या शब्दांना तुझ्या प्रयत्नांना तुझ्या अस्तित्वाला किंमत आहे लोकांनी तुला नाकारलं म्हणून तू नाकारला जात नाहीस माझ्यासाठी तू आजही तितकाच महत्वाचा आहेस आज जर तुला असं वाटत असेल की मनातला भार थोडा हलका झाला आहे तर समज की अंधार मागे सरकायला लागलाय प्रकाश अजून पूर्ण आला नसेल पण तो येतोय आणि तो येणारच आहे जर तुला वाटत असेल की हा संदेश तुला उभं करतोय तर कॉमेंटमध्ये मा स्वामी माझ्यासोबत आहेत असं लिही कारण विश्वास व्यक्त केला की तो आणखी मजबूत होतो बाळा आता अंधार मागे हटायला लागलाय तो अजून पूर्णपणे गेला नसेल पण याची पकड सैल झाली आहे कारण तू ऐकायला थांबलास तू पळून गेला नाहीस तू इथे बसून स्वतःशी आणि स्वतःच्या मनाशी आणि माझ्याशी प्रामाणिक राहिलास हेच तुझं सर्वात मोठं सामर्थ्य आहे मी आज तुला अजून एक सत्य सांगतो जे तुला आधी ऐकायला कठीण वाटलं असतं तुझ्या आयुष्यात जे काही घडलं ते चुकून घडलं नाही प्रत्येक अपमान प्रत्येक अश्रू प्रत्येक एकटेपणा सगळं तुला आज ज्या ठिकाणी उभं राहायचं आहे तिथंपर्यंत आणण्यासाठीच होतं तू जिथे आज आहेस तो शेवट नाही ती सुरुवात आहे बाळा तू स्वतःला कमजोर समजत राहिलास पण खरं सांगायचं तर तू खूप सहन केला आहेस जे सहन करतो तोच मजबूत असतो जो पडूनही पुन्हा उभा राहतो तोच पुढे जातो आणि तू आजही उभा आहेस म्हणजेच तू अजून संपलेला नाहीस आज मी तुला वचन देतो तू एकटा नाहीस पुढच्या काळातही लोक येतील लोक जातील परिस्थिती बदलेल पण माझा हात तुझ्या हातात कायम राहील कधी तुला तो जाणवेल कधी जाणवणार नाही पण तो सुटणारही नाही बाळा आता स्वतःला शिक्षा देणं थांबव भूतकाळ बदलत नाही पण त्यातून शिकता येतं आणि तू खूप काही शिकलेला आहेस आता वेळ आहे त्या शिकवणीवर पुढे जाण्याची जे मागं राहिलं ते ओझ म्हणून नाही तर अनुभव म्हणून घे तुला वाटत असेल की तुझं आयुष्य अजूनही पूर्णपणे सावरलेलं नाही आणि ते बरोबर पण आहे पण त्यासोबत लक्षात ठेव घर एका दिवसात बांधलं जात नाही दगडावर दगड ठेवावा लागतो आज तू पहिला दगड ठेवलेला आहेस विश्वासाचा आजचा दिवस लक्षात ठेव कारण हा दिवस तुझ्या आयुष्यातील शेवटचा अंधाराचा दिवस आहे उद्या सूर्य उगवेलच पण त्याआधी आकाश थोडं उजळलेलं असेल तू आत्ताच त्या उजेडात उभा आहेस बाळा जेव्हा पुन्हा कधी मन खचेल तेव्हा हे शब्द आठव तू एकटा नाहीस तुझी वाट कठीण आहे पण ती रिकामी नाही मी तुझ्यासोबतच चालतोय प्रत्येक पावलांवर आता मी शांत होतो पण मी दूर जात नाही मी तुझ्या श्वासात तुझ्या श्रद्धेत आणि तुझ्या धैर्यात राहतो तू जेव्हा माझं नाव घेईल तेव्हा मी तिथेच असेन जर हा संदेश तुझ्या मनात खोलवर बसला असेल तर या व्हिडिओखाली स्वामी समर्थ असलीही आणि जर तुला असं वाटत असेल की असे संदेश तुला पुन्हा पुन्हा ऐकायला हवेत तर या चॅनलला सबस्क्राईब कर कारण हे शब्द फक्त ऐकण्यासाठी नाहीत तर आयुष्य जगण्यासाठी आहेत श्री स्वामी समर्थ धन्यवाद